वाजलेत 5 आणि आता मी कपडे घेऊन निघाले धुवायला तिकडं, कारण इथं कसलंच पाणी नाही. नळाचं जे कनेक्शन आहे ना ते तिकडंच फोडले, तर इथं पाणीच नाही. तिकडनंच आणावं लागतं कपड्याला, भांड्याला, आंघोळीला, सगळ्या गोष्टीला. तर ते एवढे सगळ्याला पाणी काय थोडं लागणार नाही, त्यामुळे तिकडंच घेऊन जाते आणि तिकडंच धुते. तर ह्या चिल्लर पार्टीला घेऊन चालले मी. येत आहे ना तुम्ही कपडे धुवायला? हाय म्हणा.
हाय.
हॅलो.
हॅलो.
जेवला का?
हॅलो.
जेवला का?
जेवला का?
तोंडात बोट काढून जेव.
जेवला का?
काय खाल्लं?
काय खाल्लं?
येऊ का जेवायला?
येऊ का जेवायला?
तर चला जाते मी कपडे घेऊन, कुलूप लावते, जाते. आधी हा टी शर्ट चेंज करते, कारण मला पाणी आणावं लागेल.
असुडी.
नको, सोनू म्हणते असू दे, पण करते. बाय बाय करा.
कुणाला?
कॅमेऱ्याला कर की, कर की.
कॅमेरा.
ठीक आहे, कॅमेराच आहे असं.
Bye bye.
Bye bye. हे केलं की. तर बघा आता कपडे चेंज केले ते आणि आता जाते मी. बघता बघता एक तर बघता बघता इतका टाइम झाला, कळलंच नाही मला. एकदा बोलत बसलं का बसलंच. कुलूप राहिलं, एक घेतलं तरी एक राहतं. कुलूप राहिलंय ना दम. आता हे कपडे 8 वाजेपर्यंत दोन व्हायचे नाही ती. आणि परत पिळणं, सुकाय टाकणं. ए बैल मारल. हा सोनूचं तर बघा मोबाईल तिचा काही सुटत नाही. आमचा असा वाडा टाईपच आहे बघा. इथं देवाची खोली आहे. हा आमचा <laughs> येण्या जाण्याचा रोड, गाड्या तर बाहेरच असते त्या. हा बघ गोल्या तर आधीच येऊन उभा राहिला इथं. <laughs> कुठं जायचं? काय न्यायला आलाय? हा कुरकुरा.
मोबाईल दे बाबा पशी.
ये देखा आता उजेडात दाखवते तुम्हाला. गोट्या घरी आहे तरी गोट्या गोट्या करतोय. पाणी तरी आहे का नाही काय माहिती. माझ्या पुढं पळते. आता इकडं थोडी दिसणार आहे. <laughs> क्या देख रहा है?
चाललंय इकडं खिडकीचं काम.
गणो मी चा करायला चालली रे, चा करायला चालली, लागेल ती.
बाळ आहे का तर? मी तर म्हणते आता कपडेच धुवू नको, तुझीच पकड, तुमचीच फक्त धुवून टाक, आमची राहू दे, कारण पाणीच नाही आहे. म्हटलं थोडं थोडं पाण्याने धुवून टाकते, जास्त नाही करत. आणि पप्पा म्हणतात माझं कशाला गळाटा दाखवते व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही मला कमेंट करता की दाखव म्हणून, म्हणून मी तिकडे गेलेच नाही दुकानाकडं. कुठं मांडत्या? पाणी कुठं जाणार मग आता? बॅलर मोकळा झालाय, चालतंय. तर चाललंय ते जागा करायची. आता मी कशाला येऊ? मांडकी आले
ती बारकी फरशी होती तिकडं.
आले. आता सेटर फक्त बाकी आहे. प्लॅस्टर तर झाला, आता उद्या फरशी आणणार आहे ते. 2 दिवस काम बंद ठेवून मग फरशी टाकणार आहे ते. इकडं तर झालं ऑलवेज. मम्मी, मागच्या भिताचं ती कसं दिसतंय का असं चौकोन चौकोन असल्यासारखं दिलाय का तसाच? तर ही असणार आहे दुकानाची रूम, मोठे आहे तशी, भरपूर मोठे. आता बघा छोटंसं केलं कारण हे केलं आता सगळं किराणा सामान घरातच आहे. तरी असणार आहे हे जे रूम, हा असणार आहे आतमधला हॉल, हॉल हॉल हॉल, हां हे असणार आहे हॉल. इकडे असणार आहे बेडरूम आणि तिकडे असणार आहे किचन. मम्मी दिसतं ना व्यवस्थित? हां, आपण काकी बसले तिथं. तर अजून रूमचं काम बाकी आहे. ह्याचा आधी पहिल्यांदा करणार आहे ती, कारण घरात लय पसारा होतोय, त्यामुळं ही काम पूर्ण करून घेणार आहे ती, ह्याची पूजा घालणार आहे ती, आणि मग त्या रूम बांधा घेणार आहे ते. असं आहे, नाहीतर सगळं एकसाथच बांधायचं होतं, पण काम उरकणार नव्हतं आणि पैशाचा पण आवडतं, पेमेंट पुढून भेटत नाही त्यासाठी. तर हळूहळू चालले. आता हे झालं तर जमाय, फरशी टाकलं, सेटर टाकलं का पूजन करून घेणार आहे आणि कलर वगैरे मारणार आहे. नंतर लगेच त्या कामाला सुरुवात करणार आहे आणि लगेच काही दिवसानं ते काम पटपट उरकून घेऊन लगेच त्याची पण पूजा करून घेणार आहे. पण असं होतं की ते रूम पण झाले असतं बरं झालं असतं, पण पैसा पेमेंटमुळे थटते ते सगळ्या गोष्टी, त्यामुळं आता सध्याला ह्या दोनच. तरी पण आता लगेच पेमेंट आलं तर तिकडचं पण सुरुवात करतील. ते ऑलरेडी खड्डा आहे, पाया भरला, झालं सुरुवात. कच पण आहे तिकडे, विटा पण आहे, त्या दिसत असेल तुम्हाला. वाईस थोड्या आणल्या अजून घेऊन जाते. तर चला आता मी कपडे धुवून घेते आणि छान वाटतं माहिती का इथं आल्यानंतर तुम्हाला पण, म्हणजे छानच वाटतं. आणि आमचं घर कधी होणार काय माहिती, होईल लवकरात लवकर. वाट बघते मी माझ्या घराची. तर चला आता इथंच कपडे आणले धुवायला, थोडंसंच पाणी टाकते पिळून कसं बसं. साबण ब्रश नाही आणला फक्त हाय वाटतं, तिने ऑलरेडी सगळं आणून ठेवलं इथं. कुठला तुकडा आणायचा फरशीचा? साबण
सोबत पत्र
हो, हा निरमा पण आहे ना. साबण नाही ग
साबणच आहे.
ह्याच्यात
सांडचिन्ह साबण बी आहे वर.
सगळं इथंच असते. मामा आला नव्हता, आत्ता आला होता का? हळून पे, हळून, चप्पल सरळ घाल.
कुलूप लावलंय.
हो, चावी बघ इथं ठेवल्या. धुवायच्या आधीच अटॅक आला एवढे कपडे बघून. ट्रायपॉड आणायला पाहिजे होतं, काहीच आणलं नाही. तर चला.